सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, BG 24 तास. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
माझं नाव रेखा मारुती वाघमारे आहे, राहणार कुशिवली आहे. इथं 15 वर्षे झालेत, आम्हाला काही इज्जत भेटत नाही. एक राकेश सर म्हणून आहेत, आम्हाला काही इज्जत देत नाही, काय नाही, नाही वॉशरूमसाठी नाही व्यवस्था नाही, जेवणासाठी काही व्यवस्था नाही. माणसांच्या अंगावर लय ओरडतो. आम्हाला UBSमध्ये आज 15 वर्षे झालेत, आम्हाला नाही कधी PFचं नाही, नाही कधी यामध्ये नाही घेतलं, नाही मेडिकल खर्च नाही, इन्शुरन्स नाही, आम्हाला सुट्ट्यांचं नाही, काय नाही. आम्हाला तर ERमध्ये घ्यायलाच पाहिजे ते. आम्हाला PFचंच PF आम्हाला पाहिजेलच. आम्हाला सुट्ट्यांचं पण पाहिजे. आम्हाला वर्षाला 24 सुट्ट्या पाहिजे, महिन्याच्या 4 सुट्ट्याच पाहिजे आम्हाला आणि पगारवाढ पाहिजे आम्हाला. आम्ही आमच्या घरून डबं घेऊन येतो, नाही जेवाची व्यवस्था करत, नाही पाणी प्यायची व्यवस्था करत, कसलीच व्यवस्था नाही. आम्हाला पायऱ्यांवर बसायला लागते जेवायला. आमच्या मागण्या जर पुऱ्या नाही केल्या तर आम्ही 40 बाया महिला सगळ्या उपोषणाला बसणार आहेत.
मी वंदना बालू मुकणे. मी ह्या कॉलेजवर जवळजवळ 15 एक वर्षे काम करतो आहे आणि इथं कामाला लागले तिथपासून आमच्या काही पगाराची वाढ झाली नाही. सुरुवातीला आम्हाला पगार होता 4,500 रुपये, तिथपासून आम्ही काम करतो आणि आता हे 15 वर्षे चालू आहे. आता मग समजा ते जर 15 वर्ष चालू आहे तर आमचं PF BF हे पण आम्हाला दिले नाही इथं. आणि हे सगळं राकेश सर आले इथं, 6 वर्षे राकेश सरांना झाले असेल, 6 किंवा 4 वर्षे झालेत ते आले तिथपासून तर आमची कसलीच सोय होत नाही इथं. आम्हाला शिव्या गाळ्या देतात राकेश सर, हाडहीस करतात. परत आम्हाला जेवाची सोय नाही केली आणि बाथरूमची सोय नाही आम्हाला. आणि परत राकेश सरांनी आम्हाला काय सांगितलं, कधी जर आमच्याकडनं काही चुकी झाली किंवा आम्ही लेट आलो तर आम्हाला असे राकेश सर बोलतात, करायचं असेल तर कर, नाही तर बाहेर जा, गेटच्या बाहेर चालती हो, हा शब्द वापरला गेला जातो आमच्याकडं राकेश सर. आणि आताच 8 दिवसापूर्वी आमच्या एक मावशींना त्यांनी इथं इतकी रडवले की त्या मावशींना म्हणजे त्या मावशीला घाण घाण शिव्या पण त्यांनी दिल्यात राकेश सरांनी. आणि त्या आम्ही सगळ्या त्याच्या बाजूनी जाणार होतं, पण आम्हाला असं वाटलं नाही का आम्ही जर सगळ्या तिच्या बाजूनी झालो ती परत आम्हाला राकेश सर परत गेटच्या बाहेर काढेल, म्हणून आम्ही काही गेलो नाही तिच्या बाजून. आणि हे आमच्या गाववाल्यांनी आम्हाला जमवून जर हे केलं तर चांगलंच करतील, ते आमच्यासाठी चांगलंच आहे. आणि आम्हाला हा राकेश सर इथं नाहीच पाहिजे. आमचे सगळ्या मावशांची इच्छा तीच आहे का राकेश सर नाही पाहिजे इथं आम्हाला. एवढं बोलून मी माझं
माझं नाव मनीषा दत्ता शिरसाट. मी वदपमधून येते. मला 8 दिवसापूर्वी राकेश सरांनी शिवीगाली केली होती. त्यात मला असं बोललं का तू बाहेर जा, गेटच्या आतमध्ये येऊ नको ना, कोणाला आणायचं आहे आण, असं मला एवढी धमकी दिली. आणि आम्हाला राकेश सर नको आहेत. त्यांना बाहेरची लोकं म्हणजे घेतात आणि गाववाली लोकं नको आहेत, ती म्हणतात आम्हाला जास्त करून ती बाहेरचीच मागतात आणि आम्हाला सांगतात का तुम्हाला राहायचं तर राहा, नाहीतर बाहेर जा, मराठी माणसं नको आहेत, एवढं बोलतात. आणि
माझे नाव मनीषा दशरथ साबले. मी 12 वर्ष काम करत आहे आणि मी तिथे पार्टी होती, तिथून आजारी झाले. आता या गोष्टीला 7 महिने झाले, तरी एक रुपया पण खर्च नाही, काय नाही, शिवाय फोन नाही, काय नाही. आणि बोलण्याची तर खूप पद्धतच नाही त्या माणसाला. कसं पण म्हणजे कसं पण बोलतो बाई माणसाला. धड बाई माणसाला पण व्यवस्थित बोलत नाही, धड जेंट्सला पण व्यवस्थित बोलत नाही. आणि आई कुठे, बाप कुठे, असं असं पण काढत राहतात ते. म्हणजे व्यवस्थित बाई माणसाशी व्यवस्थित बोलणं पाहिजे ना, एवढंच मी सांगते. राकेश सर आम्हाला नकोच आहेत, कारण प्रत्येक लेडीजला व्यवस्थित बोलतच नाही आणि आम्ही 8 दिवसात उपोषणाला बसणार.
कल्पना काळूराम बांगरे. मी इथं 17 वर्षे काम करतो, जिथनं फाउंडेशन चालू होतं तिथनं. आणि जे आता म्हणजे इथं पहिलं पाणी प्यायला भेटत नव्हतं. मी बोरिंगवरनं पाणी आणून सगळ्यांना इथं पाणी प्यायला ऑफिसवाल्यांना दिलं. आता हे जेवढं म्हणजे मोठं सर होतं तेव्हा त्यांनी आम्हाला हे दिली का तर त्यांचं जेव्हा पोरं नव्हती तर त्यांनी आम्हाला 7 वर्षे काही पगार वाढवली हे नाही का तर सर चांगलं होतं आणि सगळ्यांना सांभाळून घेत होतं आणि तरुण सर हे पण सांभाळून घेत होतं. पण राकेश सर जिथनं आलंय 4 वर्षे झाले तर तिथनं माणसांना त्रास. 1-2 वेळा मी पण हटकलेलं, सर काय तुम्ही त्या मावश्या. मी तरुण सरांकडे पण जाऊन 2 वेळा कंप्लेंट दिलेली आहे. आणि हे आता 17 वर्षे झाले तर पगार किती पाहिजे, तर आत्ताशी मला 14,000 पगार आहे आणि मला सुपरवायझरचा नुसतं नावाला दर्जा आहे. मी जर आजारी झालो तर कामावर मला तसं उठून मला चालता पण येत नव्हतं, तसं उठून मला यावं लागतं. आणि ह्या मावशी आजारी झाल्या त्यांना नाही जेवाची सोय, ते पण मी सांगितलेलं नाही, त्यांना बाथरूमची पोरी आलं म्हणजे हे जर सुटलं कॉलेज तर मावश्यांना बाथरूमचं हे नाही, मग मावश्यांना तिकडं जाऊन परत हे सरांचं एक वेळा मला क्लासमध्ये त्यांनी शिवी पण दिलेली आहे, माझ्यावर खुर्ची पण हे केलेली, तर सगळ्या मावश्यांनी बघितलेलं. पण मावश्या का तर ह्यांच्या भीतीने बोलल्या नाही. आमचं एक सुपरवायझर आहे, त्यांनी ऐकलं, ते बोलत होतं. तर काय हे असं क्लास मी कधी बोलतो सांगितलं करायला, 8 दिवस बोलतं क्लास ही चालू. आणि त्यांचं ते जर असलं राकेश सर तर आम्ही 8 दिवसात उपोषणाला बसू. आम्हाला राकेश सर नाही पाहिजे, जरी नाही मेलो आम्ही इथं तरी चालेल, पण आम्हाला राकेश सर नाही पाहिजे. 8 दिवसात आम्ही उपोषणाला बसू.
मी राजेश्री कालुराम वाघमारे, राहणार कुशिवली आणि मी कामाला इथं मला 12-13 वर्ष झाले असेल. मी इथं आम्हाला कुठलं असं म्हणजे लेडीजचं हे देत नाही आम्हाला इथं. आणि जेव्हा राकेश सर आलं ना तिथपासून आमच्या मागंही अशी कटकट आहे आणि नाही ते आम्हाला शिव्या देतात ते. आणि जरी आम्ही सकाळचे आला तरी नुसतं वरडत फिरतो आणि जरी तरुण सर आलं ना तर आम्हाला हात करतात, पण ह्याचं काहीच नाही. यो नुसता वरडतो अंगावर आणि आम्हाला जेवाची सोय नाही, बाथरूमची सोय नाही, काय नाही. आम्ही अशा मातीत पण बसून डबं खाताव, आम्ही नाश्ता करताव आणि आम्हाला सुट्ट्या पण नाही देत टायमावर. आणि ओव्हर टाईम करता तर बोलता नाही, बोलता नाही, टाईम झाला बोलता, बरोबर सुट्टी झाली बोलतं. आता पूर्वी दोन दिवस झालं कार्यक्रम होता, तर आम्ही कालच त्या दिवशी बोललो नाही, कालच बोललो, काल बोललो तर बोलता नाही तुम्हाला टाइम झाला बरोबर तुमच्या सुट्टीवर तुम्ही बोलता गेल्या असा सांगतो ना. जरी बोलतं का तुम्ही लोक गेल्या तरी चालतील, आम्ही बाहेरची लोक बोलता आणून इथं लावू कामाला, असं बोललं आम्हाला. पाण्याची पण सोय नाही आम्हाला. आणि आमचा एक वाडीच्या वरती एक वल आहे, त्या वलात पाईप टाकलेला आहे आणि ते घाणेरडं पाणी येतं आतमध्ये, म्हणून आम्ही घरना पाणी घेऊन येतो पियाला. मालक काहीच नाही बोलत, पण जिथपासून राकेश सर आला ना तिथपासून आम्हाला हाडीसर करतो. आम्हाला राकेश सर नकोच आहे इथं.
मी माई ज्ञानेश्वर वाघचौरे गोरकामाची आहे, वदपची, वदप गोरकामात. आम्हाला इथं कधीपासून राकेश सर बोलतं का जेवणाची सोय करीन, तुमची जेवणाची सोय करीन. कधी आम्हाला जागा जेवणाची दिली नाही, कधीच नाही दिली, अजून परत नाही दिली. 9 वर्ष झालं आम्हाला इथं. कधी आम्ही इथून निघतो आणि तिकडं बाहेर जाऊन बसतो जेवायला, असं बोलतात. आणि सकाळचे आम्ही 8ला इथं कंप्लीट, 8ला थोडं 10 मिनटं 5 मिनटं लेट झालं तर लगेच बोलतात राकेश सर एवढं टाईम कसं काय तुम्हाला. आणि संध्याकाळी आम्हाला 7 7:30 होतात, तो टाईम कुठं जातो आमचा? ओटी पण नाही मिळत आम्हाला. आणि टार्गेट येतात याचं काय एवढं काम उरकायलाच पाहिजे, बाया कमी असल्या तरी पण आम्हाला टार्गेट देतात, एवढं तेवढं रूम आम्हाला उरकायलाच पाहिजेत. आम्ही मावशा कमी असल्यावर कसं काय रूम होतील?
तरी पण आम्ही तो तेवढा टार्गेट पुरं करतो त्याचं, तरी पण आम्हाला ओटी नाही मिळत, कधीच ओटी नाही भेटली अजून. आणि मावशी एखादी आजारी पडली तर इथून घरी पाठवतात, पण तिला कधी दवाखान्यात घेतली का कधी तिला मेडिकल खर्च नाही केला. आम्ही आई मेडिकल खर्च करतात, सांगतात तुमचा मेडिकल खर्च कट होतो, हे कट होतो, ते जातो कुठं मग आमचं? मग आम्हाला मेडिकल खर्च पाहिजे ना, मग आमच्या पदरचा आम्ही मेडिकल खर्च करतो. आता ही मावशीला 6 महिने झाले, 6-7 महिने झाले, तरी तिला अजून मेडिकल खर्च नाही केला. मग तुम्ही PF cut करता, इन्शुरन्स काढता, मेडिकल खर्च देता, मग आम्हाला तो खर्च पाहिजे ना, मेडिकल खर्च तो कुठं जातो आमचा मेडिकल खर्च? मग आमच्या पदरचा आम्हाला मेडिकल करून दुसऱ्या दिवशी तर आता सहज कामाला यावं लागतं. तरी सुट्ट्या झाल्या, 2 सुट्ट्या झाल्या तर आम्हाला इथं ऐकावं लागतं का काय एवढ्या सुट्ट्या झाल्या तुमच्या. आणि कधीपासून आम्हाला सांगतात, लेटर पण लिहून देतात, 3 सुट्ट्या झाल्या तर तुम्हाला लेटर भेटतील. 2-3 वेळा जराशी आमची कुठं इकडं तिकडं जराशी कचरा राहिला त्याच्यावरून आमची कंप्लेंट आतमध्ये जाते, आतमध्ये गेली का त्याच्यावरून लेटर भेटतं आम्हाला. तो पण 2 लेटर भेटला, तिसऱ्या लेटरला बाहेर का सांगतात आम्हाला बाहेर काढा चालते असं बोलतात. मग आमचं एवढं करून छान पण इथं उपयोग काय आम्हाचं? आणि तसं तरी पण राकेश सर बोलतं एक एक मावशी जर नाही हे केलं लेटर देईन, एक एक मावशी काढीन. राकेश सरांनी आम्हाला हे सगळे फॅसिलिटी आतमध्ये आहे, तेवढे आतमधले फॅसिलिटी आम्हाला भेटायला पाहिजे. मुंबईला घेतात का आम्हाला कुठं घेतात, मग ती मुंबईची आमची टाइम कुठं गेला? सकाळ 10 वाजतात, कधी 9 वाजतात, कधी 11 पण वाजतात. मग यो बाहेर तर बाहेर आम्ही जाणार नाही आणि आम्हाला राकेश सर नको आहे. राकेश सराचा भरपूर त्रास आहे मावशांच्या मागं, जेव्हापासून आला तेव्हापासून त्रास आहे मावशांच्या मागं. आणि आमचा सकाळचा टाइम काढतात, संध्याकाळचा टाइम नाही काढत. मग आम्हाला तो पण टाइम ओटी भरून पाहिजे आम्हाला.
नमस्कार, मी निकेश अरुण पाटील, राहणार वदपमध्ये ह्या ग्रामपंचायतीचा रहिवासी आहे. UBS college हे पहिले स्ट्राईव्ह इंडिया म्हणून त्यातनं संस्था होती, त्यातनं मी 15 वर्ष झाली इथं काम करत होतो. पण गेल्या 2 ते 3 महिन्यापूर्वी स्ट्राईव्ह इंडियाची त्यांनी प्रोग्रेसिव्ह एक संस्था चालू केली आणि आम्हाला कामगारांना न सांगता त्यांनी त्याच्यात आम्हाला टाकले. आणि आज जर 15 वर्ष झाली तर ह्याला स्ट्राईव्ह इंडियाला युनिव्हर्सल AI म्हणून युनिव्हर्सिटी म्हणून मान्यता मिळालेली. मग जे जुने पहिले भारतीय कामगार झालेले आहेत त्यांना युनिव्हर्सिटीमध्ये घ्यायला पाहिजे होतं, त्यांनी प्रोग्रेसिव्हमध्ये टाकलेत. जेवढे जुने कामगार होते त्यांना प्रोग्रेसिव्हमध्ये टाकले आणि जे नवीन येतात एक चालूमध्ये त्यांना AIमध्ये घेतात. तर मग आम्हाला स्थानिक असून आमच्यावर हा अन्याय होतोय का आम्हाला युनिव्हर्सिटीमध्ये घेत नाही. युनिव्हर्सिटीच्या फॅसिलिटी वेगळ्या आहेत आणि प्रोग्रेसिव्हच्या फॅसिलिटी वेगळ्या दिलेल्या आहेत. त्यामुळं आमची मागणी ही आहे का आम्हाला AI युनिव्हर्सिटीमध्ये सगळ्यांना घेतलं पाहिजे, स्थानिक म्हणून आम्हाला पहिलं प्राधान्य दिलं पाहिजे. आणि जो आमचा पगार आहे तो 15 वर्ष वाढत नाही. आमचा पगार आता 19,000 मला पगार पडतो आणि जे नवीन येतात त्यांना 35,000 युनिव्हर्सिटी AIमध्ये पगार भेटतोय. तर मग आम्हाला स्थानिकांवर हा अन्याय होतोय, म्हणून आम्ही एक आमच्या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर आम्ही ह्या 8 दिवसात उपोषणाला बसतोय. आणि उपोषणाला बसलो तर आम्ही पहिले साखळी उपोषण करू, नंतर आम्ही अमरण उपोषण इथं गेटवर करू.
अहो ऐका ऐका, फ्लॅट्सवर जबरदस्त सेल, अगदी कमी किमतीत डिस्काउंट रेटमध्ये घर घेण्याची सुवर्ण संधी. गणपती बाप्पासोबत घर प्रवेशाची आनंद वार्ता. नेरळचं निसर्गरम्य ठिकाण तुमच्या घरासाठी उत्तम निवड. अगदी कमी किमतीत स्वतःचं घर आता तुमच्यासाठी. मातोश्री नगर, नेरळ ईस्ट स्टेशनच्या अगदी जवळ, निसर्गरम्य व शांत वातावरण. Ready to move flats, 1 BHK आणि 1 BHK with terrace flats आता जबरदस्त सेलमध्ये, डिस्काउंट रेटवर, मर्यादित काळासाठीच. आजच बुक करा, कारण ही ऑफर जास्त दिवस टिकणार नाही. संपर्क करा 9819393394, 9320093394वर.
आजकाल सगळेच धावपळीत असतात. घरच्यांसोबत शांत बसून जेवायला वेळच कुठे मिळतो? एक एकटं जेवण, गप्पा नाहीत, हसू नाही, आठवणीही कुठे बनतात अशा घाईत. पण आता हे सगळं बदलणार आहे, कारण आपल्या कर्जतमध्ये आलाय एक खास ठिकाण, नमस्ते Karjat Family Restaurant and Banquet Hall. इथं आहे शुद्ध शाकाहारी आणि चविष्ट मांसाहारी, म्हणजे सगळ्यांच्याच आवडीनुसार खमंग बेत. स्वतंत्र दालने, स्वच्छ आणि मोकळी जागा आणि प्रेमानं तुमचं स्वागत करणारे आपलेच लोक. वाढदिवस असो, लग्न समारंभ, छोटा कार्यक्रम की फक्त कुटुंबासोबतच रविवारचा जेवणाचा आनंद, इथे प्रत्येक क्षण खास असतो. नमस्ते कर्जत, कुटुंब एकत्र आणणारी जागा. हे फक्त हॉटेल नाहीये, ही आहे आठवणी बनवण्याची जागा, जिथे चव असते आपुलकीची आणि सेवा असते मनापासून. ठिकाण भिसेगाव, कर्जत, खोपोली रोड, कर्जत. नमस्ते कर्जत, जेवण फक्त पोटासाठी नाही, मनासाठी सुद्धा. खवय्यांची खरी राजधानी नमस्ते कर्जत, जिथे जेवणाचं प्रत्येक घासात असतं आपुलकीचं चव. आत्ताच संपर्क करा 9850924135 व 7387412244, तसेच 7798383635 1.
तुमच्या गावातील समस्या, प्रश्न आमच्यापर्यंत पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज म्हणून प्रशासनापर्यंत पोहोचून तुम्हाला न्याय मिळवून देऊ. तुमच्या व्यवसायाची किंवा सेवांची जाहिरात BG 24 तासवर करा. आम्ही तुमची माहिती घराघरात पोहोचू. आपल्या यशाची प्रसिद्धी आम्ही देऊ.